नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगाचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, नुकतीच रामभजनाची जी झलक तुम्ही बघितली ते संपूर्ण रामभजन hindu प्रपंच या प्रपंच परिवाराच्याच यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र रामभजन सुद्धा नीट ऐका, आपल्या घरच्यांना सुद्धा नक्की ऐकवा, लहान मुलांना विशेषतः हे ऐकवा. आपला धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती आपण जर पुढच्या पिढीला दिली नाही तर दुसरं कुणी येणार नाही आहे. तेव्हा hindu प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. तर सोलापूरमध्ये एक घटना घडलेली आहे, गंभीर मुद्दा आहे. यावर अनेक व्हिडिओजमधून आम्ही भाष्य केलेलं आहे या घटनेबद्दल. मात्र अशा घटना वारंवार का घडत आहेत याचा शोध घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मित्रांनो, सोलापूरमध्ये एक महाविद्यालय, त्या महाविद्यालयामध्ये एक लॅब असिस्टंट ज्याचं नाव उमर शेख आहे, ज्या उमर शेखने त्याच महाविद्यालयातील काही विद्यार्थिनींना लव्ह जिहादच्या बळी पाडलं आहे. त्या महाविद्यालयातल्या जवळपास आठ मुली लव्ह जिहादला बळी पडलेल्या आहेत. या उमर शेखने त्यांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. थोडं तिडकं प्रकरण नाही आहे. सोलापूरमधल्या कॉलेजमध्ये घडलेली घटना. लॅब असिस्टंट उमर शेख याने आठ मुलींना love jihadd करून फसवलेलं आहे. मुलींसोबत प्रेमाचं नाटक करायचं, त्यानंतर त्या मुलींचे नको त्या अवस्थेतले फोटोज काढायचे आणि मग त्यांना ब्लॅकमेल करायचं, ही मोडस ऑपरेंडी आहे. love jihadd फोफावण्याला अनेक जण जबाबदार आहेत. या अगोदरच्या काही व्हिडिओजमध्ये आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं होतं की हिंदूंनो, तुमच्या मुलींचा रेट लावला जातोय. शिखांची असेल मुलगी आणि ती जर लव्ह जिहादला बळी पडली तर लव्ह जिहादमध्ये तिला फसवणाऱ्याला जवळपास नऊ लाख रुपये मिळतात. ब्राह्मण हिंदूची मुलगी जर फसवण्यात आली तर सात लाख रुपये मिळतात. अशा वेगवेगळ्या जातीच्या, वेगवेगळ्या धर्माच्या मुलींचे रेट कार्ड्स बनलेले आहेत. अनेक मदरशांमधून लव्ह जिहादला खतपाणी घालण्यासाठी पैसे पुरवण्यात येतात.
सिस्टमॅटिकली आपल्या मुलींचं ब्रेन वॉश केलं जातं, मुलांचं देखील ब्रेन वॉश केलं जातं. सगळ्यात पहिले घाला घातला जातो तो तुमच्या संस्कृतीवर, सगळ्यात पहिले घाला घातला जातो तो आपल्या hindu देवी देवतांवर. आपल्या hindu देवी देवतांबद्दल नको नको ते प्रश्न उपस्थित केले जातात. या प्रश्नांची उत्तरं आपल्या तरुण मुला मुलींकडे नाहीत, ते खजील होतात, मान खाली घालायची वेळ येते त्यांच्यावर आणि मग त्यांचं ब्रेन वॉश करायला सुरुवात होते की बघा बघा तुमच्या या देवी देवतांपेक्षा आमचा देव किती महान आहे, आमचा खुदा किती श्रेष्ठ आहे. अनेक प्रकरणं अशी घडलेली आहेत. काही ठिकाणी वशीकरण सुद्धा केलं जातं, हिप्नोटाईज करण्यात येतं. नुकतीच एक घटना घडलेली आहे. ती घटना जर तुम्हाला सांगितली तर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, मात्र वस्तुस्थिती आहे, सत्य परिस्थिती आहे. police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. एक महिला आपल्या बुटीकमध्ये काम करत होती. अचानक तिथे बुरखाधारी काही महिला आल्या आणि त्या काम करत असलेल्या बुटीकच्या मालकिनीला बोलण्या बोलण्यामध्ये त्यांनी गुंगवलं, तिला हिप्नोटाईज केलं आणि तिच्या समोरूनच तिच्या दुकानातला सगळा माल लंपास केला. अर्धा तास या घटनेला उलटल्यानंतर ती महिला त्या संमोहनातून बाहेर आली आणि तिला लक्षात आला प्रकार की आपण फसलो आहोत, आपल्याकडे चोरी झालेली आहे. ही पद्धत सुद्धा मुलींना love jihadd मध्ये अडकवण्यासाठी वापरली जाते. स्वर्गीय अपर्णाताई रामतीर्थकर यांनी अनेक भाषणांमधून सांगितलेलं आहे की या मुलींवर नको नको ते प्रयोग केले जातात, वशीकरण केलं जातं, यांना संमोहित केलं जातं. इतकं संमोहित केलं जातं की कधी कधी या मुलींना तर आठवत सुद्धा नाही की आपले मायबाप कोण आहेत. आणि आपलं आपल्या मुलांकडे, पाल्यांकडे, मुलींकडे लक्ष आहे की नाही हा सुद्धा तितकाच गंभीर आणि महत्वाचा मुद्दा आहे. आपण आपली संस्कृती, आपला धर्म आपल्या पाल्यांना द्यायला कमी पडतोय का, हा प्रश्न प्रत्येकाने एकदा आपल्या मनाला विचारलाच पाहिजे. का बरं आपली मुलं या इतर धर्माकडे आकर्षित होत आहे? साधी गोष्ट आहे, एखाद्या मुलीचं जर लग्न करायचं असेल तर तिच्या डिमांड्स काय आहेत आजकाल? मुलींच्या डिमांड्स काय आहेत? मुलाला लठ्ठ पगाराची नोकरी असावी, स्वतःचं घर असावं, शेती सुद्धा असावी, मात्र मी शेतात जाणार नाही, शेतात राबणार नाही, पण मुलाला शेती असणं गरजेचं आहे. स्वतःचं घर असावं त्याचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये डस्टबिन नको. डस्टबिन म्हणजे म्हातारी आजी आजोबा किंवा सासू सासरे नको आहेत. राजा राणीसारखं मला आणि माझ्या नवऱ्याला राहायचंय फक्त तिथे. अशा डिमांड्स आहेत मुलींच्या लग्नासाठीच्या. जणू काही यांच्या वडिलांनी जेव्हा लग्न केलं तेव्हा हे सगळं काही अवेलेबल होतं. कष्टानेच आपल्या वडिलांनी संसार केलेला आहे हे या मुली का विसरत चाललेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, लग्न करत असताना यांच्या या अशा सगळ्या डिमांड्स आहेत, मात्र अफेअर करत असताना यांना कोणी चालतो? टायर पंक्चर करणारं चालतो यांना, गॅरेजवाला चालतो यांना, अफेअर करण्यासाठी कोणताही छपरी चालतो यांना. मग अशा बळी पडतात. त्यातल्या त्यात जर आपल्याकडच्या मुलींना किंवा त्यांच्या पालकांना जर आमच्यासारख्यांनी सांगायला सुरुवात केली, समजवायला सुरुवात केली तर वर आम्हालाच बोललं जातं की तुम्ही गप्प बसाव, तुम्ही खूप शहाणे आहात का, आमचा आमच्या मुलीवर आमच्या मुलावर खूप विश्वास आहे, आमच्या भानगडीमध्ये तुम्ही कशाला पडता. ही उत्तर आहेत लोकांची. आणि मग या अशा घटना घडतात. उमर शेख नावाचा लॅब असिस्टंट आठ मुलींना लव्ह जिहादमध्ये फसवतो. या मुलींच्या अकलात शेळ खायला गेल्या होत्या का? यांना कळत नव्हतं आपण फसवले जात आहोत म्हणून? आता रडून बोंबलून काय उपयोग आहे? तुम्हाला आधी कळत नव्हतं का हे? या मुलींच्या पालकांना हे लक्षात येत नव्हतं का आपली पोरं काय करतायत, मोबाईलवर कोणाशी चॅटिंग करत असतात, रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत चादर डोक्यावर घेऊन आपलं पोरग किंवा पोरगी अंथरुणामध्ये मोबाईलवर चॅटिंग करते का हे चेक कोण करणार? शेजारचे येऊन करणार आहेत का? आणि जेव्हा मग अशा घटना घडतात तेव्हा मग खापर फोडायचं नाही, नशीब आमचं नशीबच असलं फालतू आहे, अहो कृपा झाली आमच्यावर देवाची. अहो देवानं दिलेली आहे सद्बुद्धी तुम्हाला. तुमच्या प्रत्येकाच्या घरा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये bhagwad geeta आहे. किती जण भगवद्गीतेचं पठण करतात? किती घरांमध्ये तिन्ही साजेला दिवा लावल्यानंतर रामरक्षा म्हटली जाते? आजकालच्या या तोकडे कपडे घालून हिंडणाऱ्या, फॅशनच्या नावाखाली उघडं नागडं वावरणाऱ्या मुला मुलींना किती जणांना रामरक्षा पाठ असेल? आपलीच ही पुढची पिढी आपल्या धर्माला डाऊन मार्केट समजायला लागली आहे. आपल्या धर्माला हे लोकच शिव्या देतात, आपलेच लोक. मग असं घटना घडणारच ना. पवन कल्याण हा एक अभिनेता आहे जे सध्या आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत. यांचा मुलगा एका भयंकर आगीच्या घटनेमध्ये, दुर्घटनेमध्ये सापडला होता. सुदैवाने देवाच्या कृपेने तो वाचला. देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करायची म्हणून पवन कल्याणची सुविद्य पत्नी तिरुपती तिरुमला येथे जाऊन तिने आपले केश अर्पण केले, सगळे केश अर्पण केले, भौतिक सुखाचा त्याग केला त्या बाईने. विदेशी मूळ असलेली ही पवन कल्याण यांची पत्नी, त्या बाईला आपले धर्म आणि संस्कार कळतो, मात्र आपले पोरापोरींना कळत नाही. किती मोठं दुर्दैव आहे. आणि मग solapur सारख्या घटना वारंवार घडायला लागल्या की गृह मंत्रालयावर खापर कशासाठी फोडायचं, आपल्याला कळतच नाही का आपण कसं वागावं ते. असो, वेळ अजूनही गेलेली नाहीये मित्रांनो. आपली पुढची पिढी बर्बाद होण्यापासून वाचवा. आपल्या मुलांना आपल्या धर्माचं शिक्षण द्या. आपला धर्म नेमका कसा आहे हे आपल्या मुलांना समजवा. यासाठीच प्रपंच परिवाराने hindu प्रपंच हे यूट्यूब चॅनल आणि त्या संबंधीचे उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे. कोणीही उठावं आणि आपल्या धर्मावर नको नको ती टीका करावी, इतका हलका धर्म आपला अजिबातच नाहीये. श्रेष्ठ धर्म आहे आपला, तो जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपले देव असे का आहे, आपल्या देवांचं नेमकं म्हणणं काय आहे हे सुद्धा जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा आपल्या मुलांना धर्माचं शिक्षण द्या. अंगभर कपडे घालायला आजकालच्या पोरींना लाज का वाटत आहे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. कपडे परिधान करण्यापासून ते आपल्या आचरणामध्ये सभ्यपणा आणि शालीनता असणं अत्यंत गरजेचं आहे, अन्यथा अशा प्रकारांना बळी पडावं लागेल. हे प्रकार जर आपण थांबवले नाहीत तर पुढचा काळ अत्यंत भयंकर असणार आहे, धोकादायक परिस्थिती असणार आहे. त्यामुळे वेळोवेळी आम्हाला जमेल तसं आम्ही या बाबतीमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करत असतो. तुमचं पाठबळ आणि सहकार्य आमच्या सोबत राहावं इतकीच आमची अपेक्षा आहे मित्रांनो. कुठेही जर तुम्हाला असं वाटत असेल, जाणवत असेल की आपल्या परिचयातील कोणी व्यक्ती, एखादी मुलगी, महिला, आपलीच भगिनी love jihadd सारख्या या प्रकरणाला बळी पडत असेल तर वेळीच तिला सूचित करा, तिच्या पालकांना सूचित करा किंवा आमच्यासारख्यांना तरी कळवा. त्या आपल्या भगिनीला वाचवण्यासाठी आपणच सर्वतोपरी प्रयत्न करू. तेव्हा double eight double five zero double nine eight four three हा आमचा व्हॉट्सअप क्रमांक, भजेचं प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आपापल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, त्या सगळ्या योजनांचा लाभ जर घ्यायचा असेल तर सदस्य बना. सदस्य बनण्यासाठी आम्हाला या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा, आम्ही सगळी माहिती तुम्हाला देऊ. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून या सगळ्या उपक्रमांना सहकार्य होईल, पाठबळ मिळेल.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.